समृद्धी महामार्गावरील शिर्डी टोल नाक्यावरील कर्मचारी गेल्या पाच दिवसांपासून संपावर आहेत. विविध प्रलंबित मागण्यांसाठी कर्मचारी संपावर आहेत. टोल ड्युटीवर कुणीच नाहीये, त्यामुळे महामार्गावरील वाहनं मोफत सोडली जात आहेत. जोपर्यंत मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत संप सुरूच राहणार आहे. तर संपावरील कर्मचाऱ्यांशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी कुणाल जमदाडे यांनी.
समृद्धी महामार्गाच्या शिर्डी इंटरचेंजच्या टोल गेटवर या ठिकाणी मागील पाच ते सहा दिवसापासून समृद्धी महामार्गात जे टोल आहे, इंटरचेंज आहे, त्या तेथील कर्मचारी हे संपावर गेले आहेत. शिर्डीचा जो इंटरचेंज आहे या ठिकाणी टोल कर्मचारी जे काम करतात ते टोल कर्मचारी आपल्या सोबत आहे. आपण त्यांच्याकडनं देखील जाणून घ्या, तुम्ही किती दिवसापासून या ठिकाणी काम करतात, कुठल्या कुठल्या मागण्या घेऊन तुम्ही,
आम्हाला आता तीन महिने होतील, पेमेंट स्लिप नाही दिलेली आहे. आता पहिलंच पेमेंट झालेलं आहे आमचं, जॉईनिंग लेटर नाही दिलेलं आहे. आणि त्यातल्या त्यात पगार हा एक पहिल्या महिन्याचा पगार आमचा दोन दिवसापूर्वी झालेला आहे, म्हणजे दोन महिन्यानंतर आमचा पगार झालेला आहे.
नेमकं तुमची काय मागणी आहे आता?
पगार वेळेवर व्हावा, पेमेंट स्लिप द्यावी, त्याच्यावरून आम्हाला डिक्लेअर पेमेंट कळल, पी एफ डिडक्शन कळल, जॉईनिंग लेटर द्यायला पाहिजे.
पगार वेळे भेटत नाही, पेमेंट स्लिप नाही, जॉईनिंग लेटर नाही, सॅलरी स्लिप नाही, अशा गोष्टी आम्हाला काहीच भेटत नाही. आम्ही वरिष्ठांना विचारलं तर आम्हाला उडाउडीचे उत्तर भेटतात यांचे.
कंपनी काय विचार करते, काय तोडगा काढते, कित्येक दिवस हा संप सुरू राहतो हे पाहणं आता महत्वाचं ठरणार आहे. कुणाल जमदाडे, zee चोवीस तास, शिर्डी, अहमदनगर.